आज मी करते तिळगूळ शेंगदाणा पोळी. हे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. याला गॅस कमी करून आपण मस्त भाजून घेऊया. हे छान शेंगदाणे भाजून घेतलेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण तीळ टाकून घेऊया. हे एक वाटी तीळ आहे. ही पण छान भाजून घ्यायचे. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. हे आपले तीळ भाजून झाली आहे. आता मस्त काढून घेऊ प्लेटामध्ये. हे मी गूळ कापून घेते चाकूनी. हे मी एक वाटी गूळ घेतलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे आपण सगळं मिक्सरमध्ये टाकून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे छान आपल्याला मिक्स करून वाटून घ्यायचे. हे बघा, छान मी मिक्सरमध्ये वाटून घेतले. आता आपण काढून घेऊया. याच्यामध्ये मी विलायची पावडर टाकते. आपण मिक्स करून घेऊया. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मी पीठ मळून ठेवलं होतं. हे गव्हाचं पीठ आहे. छान आपल्याला ह्याच्यामध्ये आता भरून घेऊ आपण. हे आपण मस्त भरून घेतले. आता आपण लाटून घेऊया. हे छान आपण लाटून घेऊ. हे छान लाटून घेते. हे आपला तवा गरम झालाय. आता टाकून घेऊ तव्यावरती. असं मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी एक चम्मच तूप लावली आहे. ही पोळी खायला खूप छान लागते. आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे खरपूस. हे बघा, असं छान भाजून घेऊ आपण.
ही पोळी आपली तयार झाली.